नमस्कार. गाडी तुम्हाला सांगतो चकाचक धुतली बरं का. आज लय दिवसातनं गाडी तुम्हाला सांगतो, आठ दिवसात हो. ए बसू दे बापू, जोक्यावर राहील जा, बसू द्या. मुरघास केला बरं का मित्रांनो. बघा या साईडला बघा मुरघास तुम्हाला सांगतो. बघा चार बॅगा भरल्या, किती? चार. आणि ही अर्धी बघा, ही ही अर्धी बॅग बघा. इकडे दोन आहेत या, ही तुळशीकडे ठेवलं हो, इकडे दोन आणि पलीकडे साईडला बघा इकडे दोन. बघितलं का? हो का, ही ही बघा चार बॅगा आणि ही अर्धी. आपल्या एका म्हशीला अजिबात सरत नाही.
तुला एवढ्या मुरघासाला बॅगा लागत नाही तुला दीड बॅगची का झाली की?
का? मग काय येड झालं काय?
तीन तीन बॅगा मला दी. अरे काय तर खर्च आला देतो की मी.
काय खर्च? मग तू काय माझ्या मक्कच पैसे देणार आहेस का?
अरे मुरगाचं पैसे तू तुझ्या बॅगाचं.
आणि मग कसं केबळाचं?
अरे तुला डायरेक्ट पैसे तू डायरेक्ट.
नाही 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 मला तुला हा.
अबा तुला एक म्हस एका म्हशीला 4.5 बॅगा तुला उपयोग नाही, नाश होणार, बुरा लागणार.
मी एकीन एकात घे की मग.
काय उपयोग मग? दे मग.
10,000 रुपये एक बॅग.
ए 10,000 तीन बॅगा दे.
हा. नाही नाही, 10,000ला एक बॅग घे चल.
10,000 एक बाबा.
मग काय काय तुला का फुकाट देऊ बरं? आ हॅलो हॅलो, हा हॅलो, हाला लागलोय हाला. ती पोरांची शाळा होती आज शनिवार सकाळचं. हा हाला लागलोय. तुला सोकाला घे र सारखा द्यायला सरळ लागा. तुला काय वाटत नसलं का सारखा तीन बॅगा दे न दोन बॅगा दे.
अरे पण ती कुजून जाण्यापेक्षा लोकांच्या मुखात तर घालताय.
अरे माझी एक मस आहे, मलाच तू आता मस्त्र वाटून दे दोन तीन अजून.
आता घे तुला देतो.
दे.
आई माझं नाव करून सगळं.
दोन तीन मस्त्र दे मला अजून. आ बाळा नको तशी फुकाट काय माझं लय तुला द्यायला. तुला हाय का कदर? दिलं बी नसतं फुकाट, पण तुला त्याची जाणीव नाही. मी तर काय देऊ? जाणीव असणाऱ्या माणसाला तुम्हाला सांगतो दिलेलं बरोबर आहे का नाही सांगा. त्याला जाणीव नाही, परिस्थितीची जाणीव नाही, त्याला काही केलेलं नाही. आज जरा गाडीत बघा टकाटक बस वाटायला लागलं बघा. हा, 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 हा. औ bye bye bye, thank you द्या चला मला thank you द्या, thank you thank you. औ बर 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 बर.
चकाचक वाहन चकाचक असल्याशिवाय मजा नाही बघा. 8-10 दिवस या पळापळीत तुम्हाला सांगतो धुतलीच नव्हती गाडी. लक्ष्मी आहे आपली हो, कष्टातनं घेतली आहे. जाया जाया आज आपल्याला प्रमोशन आलं एका ठिकाणी, तिकडे जायची तयारी आहे. पण आमचं उरकतंय म्हणून आपलं थांबावं म्हणलं 5-10 मिनिटं. त्याला दिलं पण असतो, पण भानगड काय माहिती आहे का, त्याला दिलं असतं पण त्यानं ते जाणीव नाही म्हणून त्याला देऊ वाटत नाही, दुसरं काहीही नाही, त्याला त्याची जाणीव नाही. ए आका, आका बाटली भरून आण का बाई एक. त्याला जाणीव नाही हो. पैसे दिना माझा अजून, रात्री पैसे देतो म्हणलेला अजून पैसे देतो या. मग ही त्याला मागा गेलं विषय चेंज करतोय. मग त्याला मुरका जाऊ जाऊ दे. आता तर मला सांगतो ताट घालायला नाही, मसरासनी ताट घालायला नाही. मी डोकं लावून हिरवी मका होती मग काढणारी 4 4.5 बॅगा भरल्या बघा. आता हे जर तुम्हाला सांगतो मला <coughs> 1600ला एक बॅग ठरली होती, 16 दोन्ही 32 होते गाठीच्या, आणि ती जवळजवळ 7,000 वर बजेट जाते माझं. मग आता एका मासासाठी आपल्याला उन्हाळाभर टेन्शन नाही. आणि आता इथून पुढे पण मकाच पेरणार आहे आणि आलेल्या सरळ विकणार आहे. त्यानं मसरं दिली वाटून तर बरं आहे, नसळ तर विकणार आहे. काय असेल ते केबाळ ऐकायचं, केबाळाच पैसे करायचं नाही, वलीच मका ऐकायची. ड्रायव्हर आले बघा, ड्रायव्हर गेलं कोकलीकडं, कोकलीट साईडला काढायचा रानातनं, त्यांना आज बोलवून घेतलं या. त्याचं ते जरा रास काय असेल ते नांगरून देऊ म्हणलं, तसं गद्दारकी करायची नाही आपण, म्हणून त्याचं तुकडा आहे ते आता उद्या ट्रॅक्टर बघून आज जरा मी बाहेर चाललो या. मग उद्या याला तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर बोलवून त्याचं काय असेल ती ही करून द्यायचं, नांगरून द्यायचं. कठीण झाले ना आपल्याकडून चिखलातनं, त्याचा इसारा नांगरून द्यायचा पूर्ण काय असेल ते. मग आपलं टाकायचं रोटरून किंवा फणून टाकायचं. पाऊस एक पडना झाले, कसलंच पाऊस पडना. पाऊस पडलं म्हणजे तुम्हाला सांगतो जबरदस्त वल होईल पेरायला ही, पण पाऊसच येईना. बरीच लोक वाट बघत बसली त्यात आमच्याकडं. तुमच्याकडे अजून उपसं झालं नसतील, पण आमच्याकडे तुम्हाला सांगतो वाट बघत बसली पावसाची. बघणार आहे आता 1-2 दिवसांना वाळली तर पेरणार आणि पाणी देणार आहे. ए झालं का? उरक के, उरक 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 उरक, कधी जायचं?
मित्रांनो, शर्ट कसं दिसतंय? पूनमची चॉईस आहे बघा. पूनम म्हणले आता तसलं घालायचं जरा बंद करा, असलं घालायचं जरा माझ्या पसंतीचं. म्हणून बघा ही पूनम त्या दिवसचा एक शर्ट आणि ही एक शर्ट, ही पूनमच्या पसंतीचा शर्ट आहे. मला काय असलं जास्त हे आवडत नाही बरं. ही पूनम आता बायकोचा हे करते म्हणले आणि तिचं आता म्हणलं तिचं ऐकावं म्हणलं जरा, म्हणून तिच्याच चॉईसनं ही शर्ट घेतलाय. दोन शर्ट ती चॉईसनं. आज पण आपण प्रमोशनला चाललोय कपडे या दुकानाच्या. ते पूनमच्या व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला कुठं चाललोय काय चाललोय. तिथं पण आपल्याला देते ती पेमेंट देऊनच्या देऊन वरून आपल्याला कपडे फ्री देते ती. मग कोणत्या कलरचं ड्रेस घेऊ, पॅन्ट कुठल्या कलरची आणि शर्ट कुठल्या कलर, तुमच्या आवडीचं सांगा. लवकरात लवकर सांगा म्हणजे मी कमेंट वाचतो, मग त्या चॉईसचा घेऊ. आज आपल्याला एक ड्रेस फ्री येणार आहे त्या दुकानदाराकडून. हाय ते आपल्यावर भरपूर लोक प्रेम करते ती. घरातनं जरी हे केलं तरी तुम्हाला सांगतो समाजातनं भरपूर लोक. एक ड्रेस पूनमला पण साडी तुम्हाला सांगतो गिफ्ट देणार आहे. त्या दिवशी एक साडी गिफ्ट दिली आहे, त्या दिवशी घातली होती का ती. इंस्टा फेसबुक बघते त्यांना माहित आहे प्रमोशन केलेलं बघा. यूट्यूबला काय आपण लय टाकत नाही, एकात टाकतो. पर छान साडी आहे त्या दिवशी, साडी ब्लाऊज त्या दिवशी तुम्हाला सांगतो पूनमला गिफ्ट दिलं या. मी आपलं आणलं एका त्या दिवशी 2-3 शर्ट पोरांना कपडे ही सगळी. आता आज जायचं तर एक साडी पूनमला चांगली, मला कपडे फ्री द्यायची ती ठेवू देतो. अरे देवा, नीट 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 हे कर. आणि पुसून काढ काय तर फडकान फडकान राहू दे, उघडं राहू तसंच. आण फडक. पोरीन पाणी सांडलं बघा इथं खाली, शिटाय खाली बाटली आण म्हणलं तिला, सांडलं पाणी. लेकर आहे. पोरांना त्या दिवशी बाटल्या पण आणल्या बरं का आम्ही का शाळेतल्या पाणी प्यायला, तेच बाटली घेतली आता भरून. तसं टोपण वर केलं का निघते गावते का नाही बाई? तर मित्रांनो तुमचं काय चाललंय, बरं आहे का? सगळे मजेत आहे ना? निवांत राहावा. पेरणे बिरणे झाल्या का नाही तुमच्याकडं? आमच्याकडं आता करणार आहे बघा 1-2 दिवसात. आता उद्याला म्हणतोय पाईपलाईन करावं, जेसीबी सांगून तेवढे धायसणार त्या पाईपलाईनला जोडलं का ओके होतंय. आणि पेरून टाका सगळ्यांनी मका बिका ज्याला पाणी आहे ते. आता आपल्याला काय नाही, आपल्याला साठवायला भरपूर झाले पाणी. तर चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. कशाला आणलंय, काय आणलंय हे? पुसायला आणलंय का? पुस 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 चांगलं पुस. तर चला बाय बाय.